हुंडा भाग=1. परवा बाजारात गेली असताना अचानक एक ओळखीचा चेहरा दिसला. कुठेतरी बघितल्यासारखं वाटतेय हिला, पण नक्की कुठे? हां, आठवलं. अरे ही तर अस्मिता! माझी क्लासमेट. कॉलेजमध्ये असताना आम्ही एकाच क्लासमध्ये होतो. पण ही अशी का दिसतेय? आत्मविश्वास हरवल्यासारखी, उदास. विश्वासच बसला नव्हता किती बदललेली होती ती! अचानक कॉलेजचे दिवस आठवून गेले आणि तेव्हाची अस्मिता. मला कॉलेजमध्ये असताना अस्मिताचा खूप कौतुक, खरं तर हेवा वाटायचा. इतकी बिनधास्त, आत्मविश्वासपूर्ण, जिद्दी, हुशार. एकही क्षेत्र असं नव्हतं ज्यात ती पुढे नसायची. अभ्यासात तर हुशार होतीच, पण सांस्कृतिक कार्यक्रम असो, सूत्रसंचालन करणे असो, ट्रेकिंग, सोशल वर्कमध्ये तर नेहमी पुढे असायची. कॉलेजमधल्या सामाजिक उपक्रमांमध्ये हिरिरीने भाग घ्यायची. इतरांना अगदी मनापासून मदत करायची, मार्गदर्शन करायची. तिच्याकडे कोणत्याही समस्या घेऊन जा, मन कसं अगदी हलकं होऊन जायचं. नावाप्रमाणे तिच्यातली अस्मिता कायम जागृत असायची. स्वाभिमानी, संस्कारी होती. किती वर्णन करावे तेवढे कमीच. असं वाटायचं, एवढ्या लहान वयात केवढे मोठे विचार होते तिचे. जिथे मुलींना कॉलेज लाईफ एन्जॉय करायची असायची, तिथे हिला मात्र समाजातल्या गोष्टींची चिंता असायची. सामाजिक भान असणारी होती ती. मग कधी वृक्ष लागवड करायला जायची, कधी कुठे एखाद्या ग्रुपबरोबर एखाद्या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवायची, कधी स्त्री भ्रूणहत्या विरोधात काहीतरी हुंडा पद्धती विरोधात जनजागृती करताना दिसायची. कधी कुठे कोणी भीक मागताना दिसलं तर ती कधीच पैसे त्याच्या हातात ठेवायची नाही. म्हणायची, पैसे दिले तर तो त्याचा गैरवापर करू शकतो, दारू पिऊ शकतो, आयते पैसे का द्यायचे? ती त्याला सरळ खाण्यासाठी काहीतरी आणून द्यायची. एवढेच नाही तर हात पाय धडधाकट असताना भीक का मागतोयस म्हणून त्याची विचारपूस करायची आणि त्याला कुठे चांगलं काम मिळवून देता येईल का म्हणून प्रयत्न करायची. ती नेहमी म्हणायची, आपण एवढं शिकलोय ते काय फक्त मार्क्स मिळवण्यासाठी? आपण जे शिकलो ते अंमलात नको आणायला? जसं की भ्रष्टाचार करणं गुन्हा आहे, पर्यावरणाचं संरक्षण केलं पाहिजे, परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे, हुंडा घेणे आणि देणे पाप आहे, स्त्री भ्रूणहत्या चुकीची आहे, स्त्री पुरुष समानता वगैरे वगैरे या गोष्टी सगळेच बोलतात, सगळ्यांना माहीत आहेत. पण अंमलात किती जण आणतात? खूप कमी लोक आपल्या जीवनात या गोष्टी आचरणात आणतात. अस्मिता त्यापैकीच एक होती. जगायची तर ताठ मानानेच. मला एक किस्सा आठवतो. आम्ही सगळ्याजणी आमच्या एका मैत्रिणीच्या लग्नाला गेलो होतो.
अस्मितापण सोबत. सगळे व्यवस्थित चालले होते. अचानक काहीतरी गोंधळ ऐकू यायला लागला म्हणून आम्ही तिकडे गेलो. कितीतरी वेळ लोकं ताटकळत बसली होती. अजूनही नवरदेवाचा पत्ता नव्हता. मग एक एकाला विचारलं कळलं की नुकतीच मिरवणुकीमधून परतलेला नवरदेव आणि त्याच्या घरच्यांचे कार्यालय प्रवेश करायला तयार नव्हते. का तर म्हणे त्याला मुलीच्या आईवडिलांकडून आत्ताच्या आत्ता सोन्याची अंगठी हवी होती, तरच तो लग्नाला आत येणार. आता इतक्या ऐनवेळी त्या बिचारीचे आई-वडील कुठून अंगठी आणणार होते? ते तर तऱ्हेने त्याला मानवत होते. पण तो काहीही ऐकेना. शेवटी तिच्या वडिलांनी त्याचे पाय धरले. इतकंच नाहीतर स्वतः नवरीही पण त्याला समजवायला आली आणि वडिलांनी ऐनवेळी त्याची स्वतःची अंगठी काढून त्याला दिली. तेव्हा कुठे तो आत मध्ये यायला तयार झाला. हे सगळं आम्ही ऐकल्यावर अस्मिताला खूप राग आला आणि त्यात आमच्या मैत्रिणीची अशी थंडी प्रतिक्रिया बघून तर तिला जास्तच राग आला. ती सरळ सोनालीकडे गेली. तिला खूप बोलली, तुला तुझ्या स्वाभिमाना नावाची काही गोष्ट आहे की नाही? तुझ्या डोळ्यासमोर तुझे आई-वडील त्याचे पाय धरतात आणि तू बघत राहिली नुसती. का म्हणून त्यांनी पाय पडायचा त्याचा? असा कोणता गुन्हा केलाय त्यांनी? तुला जन्माला घातलं हा? तुझ्या आईवडिलांचा स्वाभिमान तुला जपता नाही आला आणि एवढं करून तू त्याच्याशी अजूनही लग्न करायला तयार आहेस? तुझ्या जागेवर मी जर असती ना तर म्हणाली असती त्याला, चल निघ, नाही करायचं मला तुझ्याशी लग्न. मी सक्षम आहे माझं आयुष्य जगायला. जो माझ्या आईवडिलांचा आदर करू शकत नाही, ज्याच्या स्वतःच्या मनगटात मला पोसण्याची बळ नाहीये, अशा व्यक्तीची मला गरज नाहीये. का नाही बोललीस तू? का गप्प राहिलीस? तुला मैत्रीण म्हणून घेण्याची मला लाज वाटते. असं बोलून लग्नातून सरळ निघून गेली अस्मिता. इकडे तिला चीड होती या सगळ्या हुंडा शब्दावर चाललेली लूटची. अशी होती अस्मिता. पण परवा दिसलेली अस्मिता किती वेगळी होती. काय झालं असेल? कॉलेज संपल्यावर कोणाचाच कोणाशी एवढा कॉन्टॅक्ट राहिला नव्हता. तिचे लग्न झाल्याचं मात्र कानावर आले होते. म्हणूनच मी तिच्या घरी गेली होती भेटायला. ती भेटली पण नेहमीसारखी बोलतच नव्हती. तिकडे गेल्यावर कळलं की काही महिन्यांपूर्वीच तिचा घटस्फोट झाला. अवघे एकच वर्ष झाले लग्नाला आणि घटस्फोट व्हावा असं काय घडले? तिने सांगायला सुरुवात केली. जे ऐकलं ते फार विचित्र होतं. आणि अस्मितासारखी मुलगीसुद्धा त्याठिकाणी काहीच करू शकली नाही याचंच जास्त वाईट वाटलं. तिने तिची कहाणी सांगायला सुरुवात केली.
कॉलेज संपलं आणि ती जॉबला लागली. तिच्याही घरी आता लग्नासाठी स्थळ पाहायला सुरुवात झाली. आपले विचार एकदम क्लिअर असणारी अस्मिता या बाबतीतही एकदम चोखंदळ होती. अर्थात तिला आपल्यासारखेच विचार करणारा मुलगा जोडीदार म्हणून हवा होता. रोजचे चहा-पोह्याचे कार्यक्रम चालू. मुलगा बघताना ती पण अगदी व्यवस्थित त्याच्याशी संभाषण करायची. पण काही केल्या तिला मनासारखा मुलगा मिळत नव्हता. घरचे अगदी वाट पाहत होते की तिला कधी एखादा मुलगा आवडेल. तेही त्यांच्या मुलीला ओळखून होते म्हणून तेही तिला पुरेसा वेळ देत होते. अशातच एकदा समीरचे स्थळ आले. बघण्याचा कार्यक्रम अगदी घाईतच झाला आणि दुसरं म्हणजे कार्यक्रमाला समीरचे आईवडील काही आले नव्हते. त्यांनी त्याच्यावर सोडलं होतं, तुला जी आवडेल ती आम्हाला पण आवडेल म्हणून. अस्मिताला खरंतर पहिल्यांदा कोणीतरी बघताक्षणी आवडलं होतं. पण तरीही दोघे एकमेकांना भेटले, बोलले आणि मग दोघांकडूनही होकार आला. दोघांनी घरी सांगितले. अर्थात सगळ्यांना खूप आनंद झाला. मग एकदा फक्त अस्मिता आणि तिच्या घरच्यांचे समीरच्या घरी गेले. समीरच्या आईवडिलांनाही अस्मिताला भेटायचं होतंच बस. तीच काय ती छोटीशी भेट झाली अस्मिता आणि तिच्या होणाऱ्या सासरची. अस्मिता खरोखरच खूप हुशार होती. तिचे आई-बाबा तर अजून खुश, चला एकदाचं हिला कोणीतरी आवडलं म्हणून. यानंतरची औपचारिकता म्हणून असं ठरलं की समीरचे आई-बाबा अस्मिताच्या घरी येणार होते. तिचे घर बघायला आणि घरातल्या बाकी सदस्यांना भेटायला. आणि नारळी विधीची तारीख ठरवायची होती. मोठ्यांमध्ये आपले काय काम म्हणून हे दोघेही प्रेमी युगुल बाहेरच गेले फिरायला. पण इकडे समीरचे आई-बाबा मात्र घेण्या-देण्याची गोष्ट ठरवायला आले होते. मुलीला किती तोळे सोनं घालणार? आम्ही सांगू तेवढं तर दिलंच पाहिजे. एवढं तर पाहिजेच. मुलाला पण काही तुम्ही सोन्याची चैन केली पाहिजे. लग्न तुम्ही काढून द्यायचं. अगदी धूमधडाक्यात झालं पाहिजे. लग्न आमच्या एकुलत्या एक मुलाचं आहे हं. वगैरे वगैरे. बापरे! हे सगळं ऐकून अस्मिताचे आई-बाबा तर गप्पच झाले. एक तर हे सगळं त्यांच्या आवाक्याबाहेर होतं आणि दुसरं म्हणजे हे सगळं अस्मिताला कळलं तर तिला हे अजिबात आवडणार नाही. काय करावे? शेवटी थोडी बोलचाली झाली. नाही हो म्हणता म्हणता जेवढं शक्य असेल तेवढं करून घ्यायचं ठरलं. तरीही तिकडचे लोक ऐकायला तयार नव्हते. अस्मिताच्या आई-वडिलांना दिसत होतं आपली मुलगी या स्थळामुळे किती खुश आहे ते. म्हणूनच मुलीच्या सुखासाठी त्यांनी सगळ्याच अटी मान्य केल्या. मात्र यातलं काहीही अस्मिताला कळता कामा नये. त्यांनी शब्द दिला. लग्न होईपर्यंत हे सगळं एकदा लग्न झालं की आमची अपेक्षा? आमची काहीच अपेक्षा नाहीये. आम्ही आयुष्यभर तुमच्या मुलीला आमची म्हणून सांभाळू. काही काळजी करू नका. झालं हे ऐकल्यावर तर कोणतेही मुलीचे आईवडील रडणारच. शेवटी मुलीच्या आईवडिलांना दुसरं काय हवं असतं? अस्मिता घरी आली तेव्हा एकंदरीतच तिच्या आईवडिलांचा चेहरा मोहरा बघून तिला काहीतरी संशय आल्याचं तिने स्पष्ट विचारलं, आई बाबा, तुम्हाला या स्थळामध्ये काही चुकीचं वाटत असेल तर मला बिनधास्त सांगा. मी हे लग्न हवं तर मोडायला तयार आहे. माझीही काहीच हरकत नाहीये. अजून असे काही ठरले नाहीये. तुम्ही मला सांगा, काय झालं आहे का? सगळं बरोबर आहे ना? तिच्या आईवडिलांनी तिचं मन राखण्यासाठी सांगितलं, हो बेटा, सगळं छान आहे. तू काही काळजी करू नकोस. आई बाबा पण खुश आहेत. ते पाहून ती निर्धास्त झाली. नारळविधी झाली. लगेच एक महिन्यानंतर लग्नही ठरलं होतं. लग्नाची तयारी सुरू झाली. अस्मिता आणि समीर दोघांचं जणू स्वर्गातच होते. दोघांनी एकमेकांजवळ प्रेमाची आपुलकी दिली आणि बघता बघता एकदाचं लग्न पार पडलं आणि अस्मिताचा नवा संसार सुरू झाला. पुढे काय झालं हे पाहण्यासाठी भाग 2 बघा.